नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला चॅनल आतापर्यंत बंद होता, तर आता हा आपण चॅनल पुन्हा एकदा सुरू केलेला आहे आणि सोलरबद्दल तुम्हाला अपडेट मी वेळोवेळी या चॅनलवरती टाकणार आहे. आणि याबद्दल तुम्हाला हे पाठीमागं सोलर दिसत आहे, तर हे तुम्हाला राईट वॉटर सोल्युशन आणि यामध्ये पंपाची क्षमता तुम्हाला बघायची झालं तर तुम्हाला या जी तुम्हाला माझ्या पाठीमागचा व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल. यानंतर तुम्हाला ते स्ट्रक्चर कसं उभं केलं तेही तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. त्याचं पाणी किती मारतं तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला आज मी तुम्हाला याबद्दल तुम्हाला एक मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना चालू झालेली आहे आणि या योजनेमध्ये तुमचं आत्तापर्यंत स्टेटस कसं पाहायचं त्याचाही मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला त्याचं स्टेटस आत्तापर्यंत कुठपर्यंत आले आणि वेंडर लिस्ट, वेंडर सिलेक्ट म्हणजे तुमचा अर्ज तुम्ही पेमेंट केलेला आहे आणि पेमेंट कसं करायचं त्याबद्दल तुम्हाला मी व्हिडिओ माझ्या या चॅनलवरती सुद्धा आहे. आणि तुम्हाला पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पुढं तुमचं स्टेटस कसं पाहायचं ते तुम्हाला मी आत्ता या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या या मागेल त्याला सौर कृषी या पोर्टलवरती जायचं आहे. या पोर्टलवरती गेल्यानंतर तुम्हाला अर्जाची स्थिती तर टाकायची आहे तिथं, त्यानंतर तुम्हाला MK number तुमचा टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला अर्जाची स्थिती दाखवेल. तर त्या अर्जाच्या स्थितीमध्ये तुमचं जर पेमेंट फक्त केलं असेल तर तुमचा A1 form अर्ज सबमिटेड असं तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही कंपनी निवडा, जर कंपनी निवडली असेल आणि जर तुमचा अर्ज मंजूर जर झाला असेल, A1 form अर्ज मंजूर झाला आहे जर असा आला असेल तर तुम्हाला खाली वेंडर लिस्ट करा, म्हणजे कंपनी तुम्हाला तिथं निवडायची आहे. कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला जे महत्त्वाची कंपनी तुम्हाला जे वाटते खात्री करून त्या कंपनीचं सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्यासोबत कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला कंपनीशी कॉन्टॅक्ट जर होत नसेल तर तुम्हाला पुढं करायचं काय, तुम्हाला जर 2 ते 3 महिन्यात पंप जर नाही मिळाला तर तुम्हाला पुढे तुम्ही काय करता. जर असे शेतकरी जर असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुमचा अर्ज कुठल्या स्टेपला आलेला आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, त्यावर मी तुम्हाला व्हिडिओ बनवेल आणि ते तुमच्यापर्यंत पोहोच करेन. आपल्या या शेतकरी मित्र या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबत राहा, म्हणजे वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत येईल. तर मित्रांनो, तुम्ही पेमेंट जर केला असेल, पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पुढं तुमचा अर्ज वेंडर रिसिवड म्हणजे तुमचा अर्ज पेमेंट केला आहे आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला वेंडर जे तुमच्याकडं कंपनीवाले माणसं आहेत, त्या कॉन्ट्रॅक्टदार आहेत, त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडे जर तुमचं नाव गेलं असेल तर तुम्हाला वेंडर रिसिवड असं तुम्हाला स्टेटस दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक मंजुरी पत्र देईल. मंजुरी गेल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज लाईनमॅन सर्वे होईल. लाईनमॅन सर्वे झाल्यानंतर तुमचा पंप तुम्हाला 1 ते 2 महिन्याच्या आत बसवून तुमच्या शेतामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चांगली कंपनी कुठल्या निवडायची आहे तर ते तुम्हाला समजत जर नसेल तर तुम्ही मला या चॅनलवरती मला या व्हिडिओला कमेंट नक्की करा. तुम्हाला पंप कुठला निवडायचा आणि तुम्ही कुठला पंप निवडला आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.